पप्पा, पप्पा, मला ना भूक लागली.
काय रे? हा, तुझी मम्मी कुठे?
तिकडे वेळ गेली कपडे धुवायला.
कशाला? धुणं धुवायला,
धुणे नाही, कपडे धुवायला.
कपडे धुवायला.
हं.
आणि सई खे- एकटीच खेळते घरात.
हा.
तुला किती वेळा सांगितलं तिला सोडून यायचं नाही म्हणून. काय खायचंय तुला?
खिचडी.
खिचडी.
हं. पप्पा, मी तर होती, ती कुठं आहे?
हा, कुठे गेली ती?
बाहेर गेली असेल बघ चल.
अरे लहान बाळ आहे ते, आणि तुला तिला एकटीला सोडून तू इकडे आलाय. कुठे ती सई?
मला माहिती, मी आलो होतो तुमच्याकडं.
तुला नाही माहिती म्हणजे?
नाही माहिती.
कुठे गेली सई? पडली का काय इकडे? पाय बरं पाटक्यान. कोणी नेलं तर नाही ना तिला?
हं?
कोणी नेलं तर नाही ना तिला?
मला नाही माहिती बाबा.
पाय बरं घरामध्ये कुठं लपली का काय? इकडं काय दिसेना मला तर.
इकडे बी नाही. पण त्याच्या खाली, त्याच्या खाली करतो.
नाही ना?
नाही, त्याच्या खाली नाही.
मग गेली कुठं ती? लवकर पाय, लवकर पाय. दार उघड ना. हं, ए बाबू, सई जवळ कोणी आहे? हे बाबू, हे भूती माऊली इकडं होई. ती सई जवळ भूत आहे. अरे सईला मांडीवर घेतलं त्या भूतानी. बापरे, लय बेकार हाडळ आहे ती.
पप्पा, मला लय भ्याव वाटत आहे.
हा, घाबरू नको तू, इकडंच थांब बाबा,
सोयाबीला घाबरत राहील.
इथंच थांब तू. आयला काय कर? अय हाडळी, अय हाड हाड, कुठून आली तू? निघ निघ इथून. हो बाबू, ई, सईचं डमरू घेतलं माऊली. सई, सईचं डमरू घेतलं.
आणि ती हा.
बापरे.
आता काय करायचं मग मी?
अय बाबू, ती ओ बाबू निघ म्हणती. आयला काय करावं बाबा? तुला कोणी सांगितलं बाहेर यायला? तिला सोडून यायचं नव्हतं.
मला भूक लागली होती ना.
काय भूक लागली आता? ती हाडळ घरात आली, आता ती सईला मारून टाकलं, मग काय करायचं? हा, तुझं आहे.
तुझं कसं आहे ग?
हे बाबू, ओय घेतलं. हा, लप लप, इकडे लप तू, इकडे लप तू. आयला क- कस काय जायला बाबू ही हाडळ? लप इक- इकडे लप. ए, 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 ती पाय इकडे आली माऊली, इकडेच थांब तू. अय, ती- ती बाळाला घेऊन चालली ती. ए, अरे गई ती सई रडायला लागले ना माऊली.
आणि ती सायला.
हा बाबू, ए, ती घेऊन चालली. दार घेतलं लावून माऊली. अरे गई. ए, दारुगड, ए दारुगड. चालला. ए, चाल चाल, इकडून चाल पटक्यान. त्या सईला घेऊन काय माहिती हाडळ. पळ लवकर.